नमस्कार, मी doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण माझ्या एका पेशंटनी विचारलेल्या प्रश्नाबद्दल बघूया. डॉक्टर, आमची बाळं जर दोन किंवा तीन तयार झाली तर आम्ही नेमकी किती घालावी? आता आपल्याला माहिती आहे की फ्रोझन एम्ब्रिओ ट्रान्सफर तंत्रज्ञानामुळे बाळं ज्या वेळेला आम्ही फ्रीज करतो, समजा एक बाळ फ्रीज केलं असेल तर बाळ प्रत्यारोपण करण्याच्या दिवशी ते बाळ परत आपण जीवाला आणतो, ज्याला थॉईंग म्हणायचं, आणि मग आपण ते बाळ एम्ब्रिओ ट्रान्सफर म्हणजे गर्भ प्रत्यारोपण करतो. त्याचप्रमाणे जर दोन बाळं तुमची ब्लास्टोसिस तयार झाली असतील आणि तुम्हाला जर जुळं बाळ चालणार असेल, कुठल्याही प्रकारचा हायरिस्क फॅक्टर नसेल, म्हणजे जर तुमचं कधी गर्भाशयाच्या पिशवीचं फायब्रॉइडचं किंवा पडद्याचं ऑपरेशन झालं नसेल, तुम्हाला बी पी, साखरेची बिमारी, थायरॉइड इतरत्र कुठली त्रास नसेल, जेणेकरून तुम्हाला दोन बाळं मेडिकली आणि तुमच्या इच्छेने चालणार असतील तरच दोन बाळं एका वेळेला आपण आत प्रत्यारोपण करतो. आता ज्या पेशंटना त्यांचा स्वतःचा सक्सेस रेट वाढवायचा आहे त्या पेशंट्समध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला दोन बाळं घातली जातात, कारण टेस्ट ट्यूब बेबी तंत्रज्ञानात तुम्ही एक बाळ घालाल तर साधारण पन्नास टक्के सक्सेस रेट असतो, उरलेले पन्नास टक्के फेल जातात. तुम्ही जर दोन गर्भ उत्तम दर्जाचे घातले तर हा सक्सेस रेट साधारण वीस एक टक्क्यांनी वाढवता येतो. त्यामुळे ज्या वेळेला तुम्हाला बाळ घालण्याची वेळ येते आणि डॉक्टर तुम्हाला विचारतात की तुम्हाला एक बाळ घालायचं आहे का दोन बाळं प्रत्यारोपण करायची आहेत, हा डिसिजन तुमचा फ्रीजिंगच्या दिवशीच होणं आवश्यक आहे. यासाठी मोकळेपणाने तुमच्या टेस्ट ट्यूब बेबी तज्ज्ञांशी बोलणं गरजेचं आहे आणि त्या दाम्पत्याने डिसिजन घेणं गरजेचं आहे की एकच बाळ तुम्हाला हवंय का तुम्हाला जुळं चालणार आहे. त्या अनुषंगाने सगळ्या गोळ्या, औषधं, इंजेक्शन आणि हा डिसिजन एम्ब्रिओ ट्रान्सफरच्या आधी घेणं अतिशय आवश्यक आहे. धन्यवाद.